वटसावित्री पौर्णिमा हा विवाहित हिंदू स्त्रियांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी स्त्रिया वडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. यंदा वटपौर्णिमेचा दिवस नेमका कधी साजरा केला जाणार आहे? तसेच या दिवशी राशीनुसार स्त्रियांनी कोणते उपाय करावेत, या संदर्भात ज्योतिषाचार्य डॉक्टर भूषण ज्योतिर्विद यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. वटसावित्री पौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख तारीख मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस. पौर्णिमा तिथी सुरू दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस वाजता पौर्णिमा तिथी सम समाप्त अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा वाजता. महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतात अमांत पंचांगानुसार वटसावित्री व्रत पौर्णिमेला साजरे केली जाते, तर उत्तर भारतात पौर्णिमात पंचांगानुसार अमावस्येला वटपौर्णिमा साजरी करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व. या दिवशी स्त्रिया सावित्रीच्या भक्तीचा आदर्श ठेवून वटवृक्षाची पूजा करतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच पती मिळावा या श्रद्धेने ही पूजा केली जाते. वटसावित्री व्रताची पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्नान करा. लाल किंवा पिवळ्या रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करा. सोळा शृंगार करा. वटवृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छता करा. वृक्षाच्या मुळाशी जल अर्पण करा आणि पूजा करा. मौलीचा धागा वटवृक्षाभोवती सात वेळा गुंडाळा. प्रत्येक परिक्रमेत पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करा. वटवृक्षाखाली बसून सावित्री सत्यवानाची कथा वाचा किंवा ऐका. वृक्षाची आरती करा आणि व्रतपारण सात्विक अन्नाने करा. राशीप्रमाणे स्त्रियांसाठी उपाय. मेष रास. उपाय: वटवृक्षाच्या मुळाशी लाल फूल अर्पण करा. लाभ: पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात आनंद. वृषभ रास. उपाय: वटवृक्षाभोवती सात वेळा मौली गुंडाळा आणि गुलाब अर्पण करा. लाभ: आर्थिक स्थैर्य आणि वैवाहिक सौदा सौहार्द. मिथुन रास. उपाय: वटवृक्षाखाली बसून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. लाभ: मानसिक शांतता आणि दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा. कर्क रास.
उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी दूध अर्पण करा. लाभ, कौटुंबिक सुख आणि पतीच्या आरोग्यात सुधारणा. सिंह रास. उपाय, वटवृक्षावर केशर मिसळलेले जल अर्पण करा. लाभ, पतीच्या यशात वाढ आणि दाम्पत्य जीवनात उत्साह. कन्या रास. उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी हरित फूल अर्पण करा. लाभ, दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा आणि आर्थिक लाभ. तूळ रास. उपाय, वटवृक्षाभोवती गुलाबी फुलांची माळ अर्पण करा. लाभ, दाप दाम्पत्य जीवनात संतुलन आणि सौंदर्य. वृश्चिक रास. उपाय, वटवृक्षावर लाल चंदन अर्पण करा. लाभ, पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात स्थैर्य. धनुरास. उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी पिवळ्या फुलं अर्पण करा. लाभ, धार्मिक समर्पण आणि दाम्पत्य जीवनात आनंद. मकर रास. उपाय, वटवृक्षावर तिळाचे तेल अर्पण करा. लाभ, पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि आर्थिक स्थैर्य. कुंभ रास. उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी निळ्या फुलं अर्पण करा. लाभ, दाम्पत्य जीवनात नवीन ऊर्जा आणि समजूतदारपणा. मीन रास. उपाय, वटवृक्षावर पांढऱ्या फुलं अर्पण करा. लाभ, दाम्पत्य जीवनात सौम्यता आणि आध्यात्मिक समृद्धी. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळा टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. लाल, पिवळा किंवा गुलाबी रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी केलेले हे उपाय दाम्पत्य जीवनात सुख, समृद्धी आणि स्थैर्य आणण्यास मदत करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.